नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आले होते मी क्लिनिकला आणि काल तर संडे असल्यामुळं खूप सगळे अपॉइंटमेंट होते आणि नेमकंच काय झालं की आज अपॉइंटमेंटसुद्धा खूप नव्हते, एकच अपॉइंटमेंट होतं आणि सगळीकडे आता खूप सगळा पाऊस चालू आहे, त्यामुळे पेशंटसुद्धा आले नव्हते आणि दुपारी साडेबारा वगैरे वाजत आले होते, तरीसुद्धा आमच्याकडे एकसुद्धा पेशंट कन्सल्टेशनसाठी आले नव्हते. आणि जे पेशंट आले होते ते म्हणजे अपॉइंटमेंट ज्यांनी घेतलं होतं त्यांनीसुद्धा अपॉइंटमेंट कॅन्सल करायला सांगितलं. आणि काल बघा खूप सगळे पेशंट झाले होते आणि आज तर एकसुद्धा पेशंट यायला तयार नाही आहेत, कारण बाहेर पाऊस तेवढा खूप पाऊस चालू आहे आणि पावसामुळे लोकसुद्धा बाहेर कसे पडणार आहेत, त्यामुळं सगळ्यांनी अपॉइंटमेंट कॅन्सल करून दिलेले आहेत. आणि मग काय करणार, फोन बघून बघून माझ्या तर फोनमधली चार्जिंग संपली, म्हटलं फोन चार्जिंग करून घेऊयात. आणि दुपारी मला जायचं होतं क्लासला, मी दुपारी निघाले घरी जाण्यासाठी. बघा पाऊससुद्धा खूप सगळा होता पाऊस आणि आता सगळीकडेच गावाकडे सुद्धा, गावाकडे तर अशी पुरा पुराची परिस्थिती किंवा ते नांदेडकडे वगैरे सगळे धरण वगैरे जे पाण्यामुळं गावं पाण्यात गेली आहेत ना, तसली परिस्थिती आहे. आणि आपल्याकडे इथे तर पुण्यामध्ये सध्या पाऊस आहे, पण अजून आमच्याकडे तर काही नुकसान वगैरे झालेलं नाही आहे. पण पावसामुळे खूप त्रास होतोय सगळ्यांनाच. आणि बघा मागच्या महिन्यामध्ये थोडासा पाऊस म्हणजे कमी होता, पण आता तर खूपच पाऊस आहे. चार दिवसापासून एकसारखा खूप पाऊस आहे. येण्या जाण्यासाठी सुद्धा जे कामावर बाहेर लोक निघतात त्यांची खूप धावपळ होत असते. आणि मला सुद्धा मग घरी जाऊन थोडंसं जेवण वगैरे करून घेतलं आणि नंतर मला जायचं होतं क्लासला, तर मी क्लासला जाण्यासाठी निघाले. जेवण वगैरे करायला तसा मला उशीर झाला होता आणि म्हणून मी रिक्षानेच निघाले. क्लाससाठी जाण्यासाठी मोफत बससुद्धा असते, पण ती बस मला नेमकी दुपारच्या वेळी मिळत नाही, म्हणून मी रिक्षामध्ये निघाले होते. आणि रिक्षामध्ये जाताना बघा खूप सगळा पाऊस होता. आता दिवसभर एवढा पाऊस असतोय ना, खूप त्रास होतोय पाण्याचा, पण काय करणार, जे आपलं रुटीन आहे. क्लाससुद्धा मध्ये काही दिवसांसाठी मी क्लासमध्ये गेले नव्हते, काही कारण बाहेरगावी वगैरे जाण्यामुळं माझं ते शक्य झालं नाही. आणि म म्हटलं आज तरी क्लास नको बुडवायला. आणि नेमकाच एवढा पाऊस सुरू झाला होता, तरीसुद्धा म्हटलं की आपण क्लासला जायलाच हवं, कारण आज जर क्लास बुडाला तर नेमकं माझं ते ॲडमिशन नको कॅन्सल करायला, म्हणून मी निघाले होते. आणि मग जाताना पाऊस होताच, तरी पटकन मला रिक्षा सापडली. आणि इकडे तर सध्या बघा पावसाचं वातावरण खूप आहे आणि पावसामुळे खूप सगळा त्रास होत असतो, कारण दुपारी जायचं क कारण कधी कधी पावसामुळे खूपच सगळ्यांनाच पावसाचा खूप त्रास होत असतो. पण काय करणार, जे आपलं डेली रुटीन आहे ते तर चालू राहायलाच पाहिजे आणि सुट्ट्या एकदम नाही घेता येत. मग मी आले होते इथे आणि बघा पुढेच आमची लाईफलाईन फाउंडेशनची बस आहे. मी क्लासजवळ आले होते तोपर्यंत ते तिन्हीसुद्धा बस आल्या होत्या. आणि मग नंतर मी आले होते क्लासमध्ये. तर क्लासमध्ये आज ॲडमिशन खूप आहेत, पण पावसामुळे बघा खूप जण आले नाही आहेत क्लासमध्ये. मॅमसुद्धा म्हणत होत्या की आज पाऊस असल्यामुळं खूप जण आले नाहीत आणि खूप कमी जण आले होते, एकोणीस वीस जणच होते, पन्नास वगैरे अशा मुली असतात प्रत्येक बॅचला. मग नंतर आजचा क्लास झाला आणि मी निघाले घरी जाण्यासाठी. तर पाऊस तसा होताच सुरू, कारण आता आपण अपेक्षाच नाही करायला पाहिजे की थोडासा पाऊस तरी कमी होईल किंवा पूर्णच बंद होईल. तसं आता इकडे दोन तीन दिवस अलर्ट सांगितलेला आहे. मग संध्याकाळी मला जायचं होतं आणि पावसामुळे एकसुद्धा रिक्षा मला मिळत नव्हती. काय करणार म्हटलं, वेट करत होते. पावणे सात वाजत आले होते संध्याकाळचे. मला पोहोचायचं असतं साडेसहापर्यंत किमान आणि वाहनांची सुद्धा खूप गर्दी आहे, पण एकसुद्धा रिक्षा इकडे मिळत नव्हती. मग नंतर कशीबशी करून एक रिक्षा मिळाली आणि माझ्यासोबत एक मुलगी होती जिला ॲड्रेस वगैरे हवा होता. ती माझ्याच बिल्डिंगमध्ये, मी जिथे असते त्याच बिल्डिंगमध्ये येणार होती. तिला त्या डेंटलच्या क्लिनिकमध्ये जायचं होतं. मग मी तिला ॲड्रेस वगैरे सांगितला, तिथेच आहे क्लिनिक, माझ्यासोबत चल म्हणून. आणि ती फर्स्ट टाईमच ते ट्रीटमेंट घ्यायला आली होती, ती ॲड्रेस शोधत होती. मग तेवढ्यात तिची माझी ओळख झाली आणि मग तिला मी ॲड्रेस वगैरे सांगून पटकन आम्हाला रिक्षा मिळाला आणि मी निघाले क्लिनिकला जायला. बघा संध्याकाळ होत आलेली आहे. म्हटलं आज दिवसभर तर सकाळी आमच्याकडे एकसुद्धा पेशंट नव्हता. मॅमसुद्धा म्हणत होते की मी सकाळी उगाच उगाच आले म्हणून, कारण संध्याकाळीच अपॉइंटमेंट घेतली असते मग, कारण त्यांचंसुद्धा खूप बिझी शेड्यूल असतं आणि त्याच्यातून पेशंटसुद्धा अपॉइंटमेंट त्यांनी कॅन्सल केलं, त्यामुळे खूप मग कुणीच आलं नाही सकाळी. म्हटलं जाऊयात आपण लवकर क्लिनिकला, कारण माझी मैत्रीणसुद्धा माझा वेट करत होती, कारण तिलासुद्धा माझ्यामुळे वेट करावं लागलं होतं आज खूप आणि वाहनांची बघा गर्दी तशी आहेच. आणि मग इथे छत्रपती चौकामध्ये मी आल्यानंतर जवळच आमचं क्लिनिक आहे, जे सोनिगरा लँडमार्क बिल्डिंगमध्ये आहे, कसपटे वस्तीमध्ये. तर मी इथे पोहोचले आणि मग नंतर आल्यावर कशाबशा अपॉइंटमेंट झाल्या होत्या, चार पाच पेशंट इव्हिनिंगला आले होते आणि ते तोपर्यंत म्हणजे चा किमान चार पाच तरी पेशंट आले. आणि मग पाऊस तसा सुरूच होता, त्यामुळे कुणी कॅन्सल केलं अपॉइंटमेंट, जे घेतलं होतं त्यांनी, ज्यांना अर्जंट वगैरे दाखवायचं होतं त्यांनी घेतलं. अशा प्रकारे होता आजचा दिवस. तर अशा प्रकारे होता माझा आजचा दिवस. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर धन्यवाद.